आंबाला माझ्या हळद लावा नवारी झाली राती, नवारी झाली राती, आंबा कोल्हापुरात वाती. देवीला माझ्या हळद लावा नवारी झाली राती. आराध्याचे हात दिले रेवणीच्या हाती, आंबाला माझ्या हळद लावा नवारी झाली राती. देवीला माझ्या हळद लावा नवारी झाली राती.
कुठं गेला होता हा तार फाडायला? आताशी आलाय.
काय काय
कुठं गेलता?
हे इकडे पोरांमध्ये बसेल होतो.
आणि हे घालून गेलाय का तिकडं?
जाऊ दे या बाय, आता ते काय पुजायला केलं काही ते.
ते पुजायला नाही केलं, मला कळत आहे, पण अरे तुला समजायला पाहिजे कोणाच्या मनात काय आहे, कोणाच्या मनात काय आहे, कुठं घालावं आपण हे? हा.
या बाय तिथे गेलो, पोरांमध्ये बसलो, पोरांना उलटा आनंद झाला. म्हणे जाऊ दे पिण्या, बरं झालं, जीवाभावाला केलंच पाहिजे काही काही. मग काही काहींनी बाळ्या करेल किती, माझ्या मित्रांनीच ते बाय किती भारी दिसते त्यांच्या कानामध्ये, माहिती आहे ना तुला?
अरे मी त्याच्याबद्दल नाही बोलत तुला. तू सकाळचा गेला बोमट्या घालीत.
हा गेलतो ना.
आता त्यांना नाही काही काम, त्यांच्या हाय घरी करायला, तो कोण आहे?
माझं नाही बा कोणी काही करा, काही नाही, आलो जाऊन, जाऊ दे आता.
मग लोकांच्या डोळ्यावर येत आहे जरा, याच्या का काही नव्हतं, एकाएकी यानं एवढं केलं, घेऊन हिंडतोय हा. हं?
ए आई, तुला एक सांग का, मी माझ्या कष्टावरच केलंय, केलंय का नाही?
कष्टावच करतं कोणी, काही चोरीचं नाही करी, सारं कळत आहे, पण समोरच्याला नाही कळत. लोक लय बसकन डोळ्यात बोट घालते.
हा ते बरोबर आहे, एखाद्याला नाही सण होत, पण या बाय मी रात्रंदिवस उसाव पाणी लावलं, निंदलं खुरापलं, हं, आणि म्हणून त्याचा आपल्याला वाचपा भेटला बा. 2 लाख रुपये झाले उसाचे आई.
आता 2 लाख रुपये झाले, मग तेवढा आता तुला मला करायचं. अरे पुढं सण आहे, वार आहे, दुखणं आहे, वाण आहे.
नाही तसे थोडेफार आहे अजून.
ठेवले का तेवढ्याचा केलाय?
हा नाही नाही नाही, एवढा मी उदळ मानक्या नाही आई.
पाय बाबा, आता सगळं तुझ्या हातात दिले आता.
या बाय आता तोया हातात कवर राहील, आता तोया अजून तंगडी चालू आहे म्हणून चाललंय.
नाही नाही, मला काय करायचं आता, मला चावत नाही येवत नाही. आता तुम्ही 10 खर्चायचे तिकडं 500 खर्चा, मला काय करायचंय? फक्त व्यवस्थित खर्चा आणि व्यवस्थित चालू द्या.
नाही नाही व्यवस्थित आहे, काही नाही, मी काही उदाळ मान
हद्दीच्या बाहेर जाऊ नका, मला एवढं म्हणायचं.
नाही का आई, नाही का?
हा.
व्यवस्थित केलंय, पोरांना आनंद झालाय. आता आलोय घरी, चाल जेव्हा येते ना.
हा जेवायचंय, मला भूक लागली, तूच वाट पाहत होते.
चल मग.
ये अरे ये टिपर टापर म्हणले गोळा करून घ्यायला लागतील. ये आता राखायचंय का मोडायचंय?
मग आत्ताशी दुरी आहे ती, पहिला खोडा गेला होऊन त्याचा, पहिली तोड झाली, आता ही पुन्हा आता पाणी भरायला लागल याला.
अरे पाणी भरायला लागन, पण मग या खोडक्या खाडक्या जागी जागी पाष्टाचे बोकणे ते काढून घ्यायचे ना.
हा
पाणी सारखं गेलं पाहिजे ना.
थांब ना, ते गावातले उद्याला गेलो का गावात ते पोरं पाहतो दोनच्या.
पाय बाबा, मला काही होत नाही आता, मी काय करणार नाही आता, तुमच्या ताब्यात देऊन टाकले, काही करा आता तुम्ही.
नाही मी ते पोरांना उद्या घेऊन येईल. आहो चल.
हा.
चला बा, आज आहे ना नेमकं जेवण लय झालं. आता आहे ना मस्त, आता हे इड आहे ना गार हवेशीर झोपतो. घरातही लय गरम होतं बा, फॅनची हवा सुद्धा नसते असे जळायला लागत. त्याच्यापेक्षा इड मस्त आंब्याचं झाड आहे, चौकून गारवा आहे. इड आहे ना मस्त, आता हे टाकून देतो. सतरांची मस्त झोपतो आरामशीर, काही टेन्शनच नाही. कवर आहे 4-5 वाजतो जरी झोप झाली तर झोप होईल. वा वा वा, लय भारी वाटतंय येड्या. काय वातावरण आहे, निसर्गच तो सगळं हे निळगार दिसतं. या निळ्या गारानं अजून गारवा तयार झाला, मस्त वाटत बाई.
हो गॉड, एक घर पण नाही दिसत आहे आणि एक तर रस्ताही नाही सापडत आहे. करू तर काय करू यार. आणि इकडे एक तर नेटवर्क पण इतकं जाम आहे ना की चालतच नाही. आठवत पण नाही मला मी कशी आली होती एकदा. एकदा म्हणजे काय यार, मीच मूर्ख आहे खरं तर. चौथीला असताना मी आलेली आहे आणि आता मी कुठं, ते बालपण कुठे, कुठे जाऊ? I think मी असं जाते, पुन्हा असं जाते. एकदा ट्राय मारून बघते. एक तर रेंज पण येत नाही फोनला आणि एक तर हा मामा पण घ्यायला नाही आलाय मला. शी बाई ग, हे देवा, इथे हा माणूस काय करतोय? यालाच विचारून बघते. सांगितलं तर सांगितलं ॲड्रेस, विचारून तर बघते. हो हॅलो, एक्सक्यूज मी. कसला झोपला यार, याला जाग पण नाहीये. काय करू?
हे भगवान. हो हॅलो,
कोण हो तुम्ही?
मी मुलगी.
इकडे काय कुठे कोण आल्या?
ते आपल्या रस्त्याने आले, हे ते मातीच्या रस्त्याने.
मग इकडे काय काम काढलं?
बाई ग, किती ओरडतोय तो माणूस.
अगं बाई, तो झोपातून उठवलं.
हो, मी तुम्हाला झोपेतनंच उठवलं. ऐका ना, मला एक ॲड्रेस सांगता का?
हा? हा, सांगा ना, कोण कोण पाहिजे तुम्हाला?
शरद माहिती आहे का?
शरद कुठे?
कुठे?
हा हा,
हां, ते माझे मामा आहे.
असं आहे काय?
हो.
अहो तो मा मित्र आहे ना.
हो का?
हा.
मला ना त्यांच्या घरी जायचं आहे हो.
का ग, तू ज्योतीची पोरगी आहे का?
हो.
अगं मग तू आहे ना, पाहिल नाही तुला मी.
नाही, मलाच आठवत नाही हो मी कधी आली होती. म्हणजे एकदा आलेली मी.
लहान होत तेव्हा, लहान.
हा, मी तेव्हा 4 क्लासमध्ये होते.
फोर्थ क्लास म्हणजे काय?
4th स्टँडर्डला होते तेव्हा. आता कसं सांगू या माणसाला. हां, चौथीला होते मी तेव्हा.
चौथीला होती म्हणजे आता कितवीला आहे?
आता 15वीला, ग्रॅज्युएशन चालू आहे माझं.
ए बाबा, मग लय हुशार आहे हो तू. बस ना बस.
मी आणि इथे चेअर असेल तर आणा ना.
अहो चेअर म्हणजे काय हो?
ते बसायला देतात ना खुर्ची.
खुर्ची?
हो.
अहो इड वावरात काच्या खुर्च्या आणि खाच्या, इड असं पोत टाकणे आणि पडणे. बसा बसा.
नाही नको, मी उभीच बरी आहे. ऐका ना, ॲटलिस्ट मला एक ग्लास पाणी तरी द्या.
हा हो, पाणी देतो तुम्हाला.
हो, कारण की मला रस्ता सापडत नाही ना, खूप केव्हापासून शोधते, खूप तहान पण लागली.
अहो तुम्ही इकडे आले पण तुमचा रस्ता चुकला हो.
अच्छा, म्हणजे मी रॉंग दिशेने चालली ना?
हा रस्ता त्या तिकून राहिला, तुम्ही इकून मधून शिरल्या.
मधून?
हा मधून एक रस्ता आहे ना, हा इकून लांब पडला तुम्हाला, तिकून घर त्यांचं जवळ होत.
इकडनं काही समजतच नाही, सगळे मातीचेच रस्ते. असं थोडे असतं आमच्या सिटीमध्ये, असं नाही हो.
अहो इड बसा ना.
नाही नको तिथे.
तिकडे ही चुका त्याचं नका बसू. इड बसा, इड बसा, मी तुम्हाला पाणी आणतो. बसा बसा बसा,
अँटिकच माणूस आहे हा.
पाणी आणतो, बसा ना.
हो हो हो, चालेल. काय बोलू आता या माणसाला.
घ्या पाणी घ्या, चांगलं पाणी आहे बघा, जारच आहे.
अच्छा.
अच्छा वचका त्या काय तुम्ही?
नाही नाही, तशी मी खूप डॅशिंग आहे.
हा ना.
हो.
अहो तुम्ही आमच्या गरीबाला बे सुटली.
नाही ते मुंबईवरून आली ना मी एवढ्या लांबून एकटी.
हा ते मुंबईची हवा वेगळी, ही वेगळी नाही का? कस काय लागलं आमचं पाणी?
अच्छा वाकाच्या काय का?
शी, कसलं घाण पाणी येते, नको मला.
अहो पाण्यासारखंच पाणी म्हण घाण पाणी.
अहो मी बिस्लरीचं पाणी पिते, हे तुम्ही कसलं पाणी दिलंय? बोरिंग सारखं लागतंय.
हे काच आहे माहितीये का, फिल्टर पाणी.
मग मी काय बोलले आता?
बोरिंग सारखं ते उभ्या बोरचं नाही ते.
अहो मी पण तेच पाणी पिते, पण जाऊ द्या, तुम्हाला सांगणं म्हणजे समजत नाही ते, जाऊ द्या सोडा.
का ग बाई, तुझ्या मामाला फोन करून नाही आली का तू?
अहो केला होता कॉल माझ्या मामांना, पण ते बोलले की तू येऊन जा, मी थांबलोय म्हणे तिथे.
मग अगं
पण इथे येईपर्यंत आहे ना माझ्या मोबाईलचा टावरच गेला.
टावरच गेला.
हो ना, अगदी काही दिसत नाही.
तुझा मामा ते घ्यायला आला असता तिथं, फोन केला असता तर.
आणि कसलं हो तुमच्या इथे बस स्टँड आहे का काय ते? शी, सगळी कुत्रीच झोपलेली होती तिथे.
अहो बर का ताई, ये खेडेगाव आहे, तिथं फक्त 9 वाजे पोतच गर्दी राहते. हे खेडेगाव आहे आमचं, ही मुंबई नाही.
तुम्ही या एकदा आमच्या मुंबईला.
आम्ही मस्त वखत येईल तुमच्या का भल्या भल्या बिल्डिंगी नाही, आमच्या का मोकळे बाई.
हो आम्ही बिल्डिंगमध्येच राहतो. हो ते दिसतच आहे, हे कुत्रं पण नाही दिसत.
नाही इकडं कुत्रा नाही, माणूस सुद्धा नाही लवकर
नाही आहे कुत्री तिकडे बस स्टँडवरती होते.
आहे. अहो ते बस स्टँडच त्यांच्यासाठी, असं पाणी पाऊस आला का ते बसते कुत्रे त्याच्यात.
हे मात्र भारी, मी सांगेन मुंबईला जाऊन.
हा काय
ते नाही का माझ्या मामाच्या गावाला आहे ना बस स्टँड फक्त कुत्र्यांसाठी बांधलेलं आहे.
तर असं आहे का?
हो
असं तुम्ही सांगणार का तुमच्या मुंबईला?
हो मीच सांगणार
आणि मग तुमच्या कुत्रेच नाही का?
आहे ना, आमच्याकडे खूप छान छान कुत्रे आहेत.
मग छान छान आहे.
हो
मग त्यांना असं ते झोपती नाही बसती नाही का?
अहो आमच्या बेडरूममध्ये असतात ते, बेडवरती झोपतात, असं थोडी रस्त्यावर.
ते आहे म्हणजे तुमच्या गादीवर कुत्री.
हो त्यांना स्पेशल रूम असतो ना.
हा का?
हो
मग ते हा म्हणजे स्पेशल रूम राहतो त्यांना. मग त्यांना टॉयलेट वगैरे लागले हो
ते वॉशरूमला जातात.
जात आहे बी त्यांच्या पद्धतीने.
हो हुशार असतात आमच्या इकडची.
आयला पा, हो आमच्याकडे नाही हुशार भाऊ. म्हणजे तुमचे कुत्रे सगळे टॉयलेटला सगळी का जात्या?
हो ते शिकाऊ असतात ना.
हो शिकाव म्हणजे आमचे तसे नाही, आमचे कुडाई वतंगडी करते आहे माहितीये का?
म्हणजे काय?
अहो कुडाई मुठा त्या टॉयलेट करत्या. आमच्या का कुत्री आहे का?
अरे बापरे, तुमची लँग्वेज सो डिफिकल्ट. म्हणजे ते माझ्या इकडनं येते आणि इकडनं जाते.
असं आहे का?
हो
नाही ते तुमच्या का हुशार कुत्रे, आमच्या का असेच या इकडे पळाले आणि ते तिकडे पळाले.
ऐका ना, ते तुमच्या इथे बघा ना काय लागलंय.
हा काय हो
बघा ते खूप लागलंय.
इड?
आरसा आहे का तुमच्याकडे बघायला? नाही माझ्याकडे पण नाही. जाऊ द्या, एक रुमाल आहे त्याच्याने पुसा.
हा पाहू.
बघा हे पूर्ण भरलंय.
अहो नाही हो,
हो बघा
काय झालं?
बघा ना, पुसा ना.
हा यांना पुसू का?
हां इथे नाकाजवळ बघा.
कुठं काय?
अहो इथे नाकाजवळ.
हे बघा, दिसला का?
हम्म.
हो गया काम तमाम. हाय की गेलं? हाय हाय, जाणार नाही म्हणा. कोणी काही दिसू तर नाही राहिलं आजूबाजूला, कोणी बघितलं तर नाही ना? कोणी बघत नाही तोपर्यंत घेऊन टाकते माझं काम. चांगलीच जड आहे, चांगलाच मालदार दिसतोय. निघे बाबा, कसला अवघड माणूस आहे, माणसासारखा ढेमसा आहे. हे पण निघतं की नाही जाऊ दे. एवढं सोनं घालून फिरायची काही गरज आहे का? बावळट साला मूर्ख कुणीकडचा. अरे काय यार प्रॉब्लेम आहे, कुणी बघितलं ना मोठा प्रॉब्लेम आहे. हे भगवान, तीन एक तोळ्याच सहज असं खिशात काय अजून. बापरे, एवढे पैसे घेऊन फिरतो हा माणूस. शपथ वाटलं नव्हतं कधी. हो गेला, झालं ना, शुद्धी होतं नाही येणार ना. हॅलो हॅलो, गेलो कोमात. हो बाय, चालली मी पटकन. आता जी भेटेल त्या गाडी निघून जाते आणि पहिले त्याला कॉल करून सांगते लवकर ये. हाय शॉ चालू आहे. Hi baby, how are you? Yes baby, yes, I am fine. ऐक ना, माझ्याजवळ भरपूर गोळा झालाय आता, कॅश पण भेटली. अरे नाही, कुठला तरी गावंढळच होता, सोड ना ते, जाऊ दे. ऐक ना, तू कुठे येतोय? हा नेहमीच्या ठिकाणी आहे, मी पण तिथं लगेच पोहोचते. नाही नको नको, मी नाही जात आता कुठे. आपल्याकडे ऑलरेडी आपल्याला एक वर्ष पण म्हणजे भरपूर दिवस कुठे जायची गरज नाही. हो ठीक आहे, love you too, bye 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 bye.
पिण्या गेलाय कोणी का सकाळचा? तिकूनही गारका दिला, इकडेही गारका दिला, कुठंच पत्ता नाही, बसला कुठं जाऊन?
हा डोकं दुखू राहिले सकाळचं याला पाहून पाहून. एक तर ऊन नाही सहन होत. तिकडे गारका दिला, इकडे गारका दिला, बसला कोणी का का टोळबायऱ्यामध्ये जाऊन बसला काय कळा नाही. त्याचं सांगता नाही येत. एक तर अंगाव घालून गेला, एवढं बोलायला गेले तर वरून म्हणतो आपलं काय फुकाटचं आहे का कष्टाचं आहे. तर याचा आगला बाप एखादा जर सापडला तर याला सोडीन का बरं? जाऊ मरू बाई, पाहते या इकडं जाऊन आता असला तर असला. आता उताना धडक पसरला इड. पिन्या, अय पिन्या, काय भानगडे? अय पिन्याव, काय रे? हा अरे तुला सकाळची पाहते गाणं गाणं मी.
काय झालं अगं आई? काय झालं? घरात लय गरम होत होत.
पण मला सांगायचं ना तो मी कुठं झोपायला चाललोय का फिरायला चाललोय?
नाही मग या आंब्याखाली आलो ना, मस्त गार हवेशीर झोपलो, असं झालं ते.
तुलाच पटत आहे बाबा.
अजून पाय ना पार अंधार पडायला लागलं तरी जाग आहे ना मला. बरी झाली पाहायला आली.
किती वाजले पाहिले?
आता काय माहिती, मोबाईल बिबाईल होता नीड.
पाय आता काय काय तो आलं.
मोबाईल नाही का? अरे आई मोबाईल कुठे आहे? कोण नेला आई?
कोणी नेला आता? तू एवढा आउट साईडला येऊन झोपला इड, 11 वाजताचा आलाय तू. हा
अरे आई पण इड कोणी येणारच नव्हता ना.
आता येणार आहे तुला विचारून येतील का?
आई ग मोबाईलच नाही इड.
आता मला काय माहिती आता तू मोबाईल कुठं गेला.
अगं मी इडच ठेवेल होता ग आई, गळ्यातलं सुद्धा नाही तो घेतलं काय?
म्हणजे आता आहे का? म्हणजे मी सकाळची इंड ते येड्यावानी पाहत तुला आणि आताच येऊन टेकले. मी गळ्यातलं काढून घेतलं म्हणजे मी काय आता स्वतःच्या पोराच्या अंगावरच काढून घेईन मी.
अरे आई अंगठ्या सुद्धा गेल्या ना. अरे कोणा नेल्या असतील आई?
तुझे जोडीदार कोणी आले असतील ना तो बरोबर?
अरे आई जोडीदार कोणीच नाही आलं बर का.
मग
पण थांब, मग डोक्यात आहे ना एक आहे, पण ती अजून काही आठवण असं चांगलं.
म्हणजे
इड आहे ना, जेव्हा मी झोपायला लागलो ना तर हा हा आत्ता आठवण आली पाय.
हा
तो शरद कुठे नाही का, त्याची बाची आली होती मुंबईला राहती, ती रस्ता चुकली होती.
हा
मग ती मी इड बसलो होतो तर ती अशी बांधानं इड आली आणि मग मला एवढं म्हण का शरद मामा आहे म्हण कुठे.
मग तिनं तर नाही काही भेद केला.
तो ओळखली का त्याचीच बाची होती म्हणून?
अहो तिनं दडदडीत नाव सांगितलं ना त्याचं. आणि लहानपणी येईल ती, मी पाहिले, आता मोठी झाली.
तुला सकाळी मी बोलले, तुला किती झटका आला? तू काय म्हणला, आपलं चोरीचं आहे का आपलं कष्टाचं आहे?
हा ना, खरंच राग आला तो बोलण्याचा.
हा, तुला किती जर गेलं ते.
बरोबर आहे.
हा, म्हणून आई ठेसा खात खात इडावर आली. आईला काय सोनं घालता येत नाही का?
घालता येत आई, पण आता आहे ना ती जेव्हा म्हणली ना मी शरदची बाची आहे.
आणि त्याला कवा भाषा आहे? तू ऐकून नाही का आजूबाजूला कोणाच्या तोंडचं याला बाची आहे का नाही? त्याला बहीण असती तर बाची राहीन ना, बहीणच नाही त्याला तर बाची कोणी कोणी येईन मग?
आता नाही आहे का? आईला मग तिनं त्याचंच नाव कसं घेतलं?
अरे मग त्यांना बहाणा करता येतोय.
येते आईला, आई सगळं गेलं.
तू उठ बरं आता, गेली नसन लांब ती, उठ आता पटकन.
नाही ती अजून गावातच असल.
म्हणूनच म्हणते तू पटकन कंप्लेंट दे आणि ये कर आता.
चल चल चल, तू पोलीस स्टेशनला चाल पहिले.
असं डोक्याला ताण करून ठेवला मावाल्या रे रिकामा.
ती ना गावातच असल कुठंतरी.
काय तिरे मिरी आला माया सकाळी.
चल चल चल,
पडू दे ते आता, इड कोण नाही खायचं ते.
ते राहू दे इकडं, चल चल ना, तू चल ना मला जोडी चल.
एवढा आज 15.